नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे याच ठिकाणी 25 डिसेंबरला जे आपले संजय नवले वय वर्ष 53 त्यांना इथं बेदम मारहाण करण्यात आलेली होती. आणि झाला असं होतं का आदल्या दिवशी त्यांना डॉग बाईट झाला निरगुडे गावामध्ये आणि हे संजय नवले पत्नी मुलांसोबत या येणेरे गावामध्ये राहतात आणि कुठंतरी आंब्याच्या बागा फवारणीचं काम करतात, त्याच्या गुजराण त्यांची चालत असते. आणि त्यांना डॉग बाईट झाल्याच्या नंतर ते तडक या येणेरेतल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आले. त्या ठिकाणी जेंट्स जे वैद्यकीय अधिकारी होते त्यांनी त्यांचे उपचार केले. त्यांना रेबीज होऊ नये प्रतिबंधक जी लस आहे ती लस देणं सुरू केलं आणि त्याचा पहिला कोर्स म्हणून पहिली लस दिली आणि त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी त्यांना परत दुसरी लस घेण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. हे सगळं घडल्याच्या नंतर हे जे संजय नवले आहेत ते परत आपल्या कामाला लागले. एका ठिकाणी बाग फवारत असताना काहीतरी त्यांना विचित्र भावना निर्माण झाल्या. त्यांना असं वाटायला लागलं की आपण काहीतरी कशाला तरी चावावं, काहीतरी करावं. विचित्र बिहेवियर त्यांचा सुरू झाला. तिथे एक लाकूड पडलेलं होतं. अक्षरशः ते सांगतात की मी ते लाकूड असं दाताने हातामध्ये धरून ते लाकूड असं खात होतो. म्हणजे इतकी परिस्थिती झाली. आणि ती परिस्थिती पाहायला त्यांच्यासोबत एक अविनाश नावाचा एक व्यक्ती बी होता. नंतर त्यांनी घाबरले, त्यांनी काही लोकांना फोन केला, अरे मला असं असं होतंय आणि काय मला कुत्रा चावला होता. आणि त्या लोकांनी त्यांना सल्ला दिला, आताच्या आता तडक येणेरे ते प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जा आणि उपचार करून घे. त्यांनी गाडीला किक मारली, तिथलं जे फवारणी यंत्र तिथंच ठेवलं. 25 डिसेंबरच्या दुसऱ्या दिवशी त्यांची गाडी पण उभी आहे. ही गाडी त्यांची काय 5887 झूम करा, ही 25 तारखेपासून ही गाडी याच अवस्थेमध्ये तिथं आहे आणि त्यांच्यामध्ये बॅग देखील आहे. काय ते बॅगमध्ये?
पिशवी सामानाची.
सामानाची पिशवी. आपण तिथं पण जाऊया. आणि आता इथं जर पाहिलं तर आज सोमवार आहे आणि त्या प्राथमिक आरोग्य केंद्र बंद अवस्थेमध्ये आहे. हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, हजारो लोक इथला उपचार घेत असतात, परंतु आजची परिस्थिती या ठिकाणी पहा का हे प्राथमिक आरोग्य केंद्र त्याला लॉक लावलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि आता 1 वाजून 11 मिनिटं झालेली आहेत. झालं असं का हे आले, आल्याच्या नंतर या ठिकाणी त्यांनी सांगू लागले का मला आजार होतो. तिथले नेमके जे डॉक्टर आहेत त्याचं नाव काय म्हणले?
बाळकृष्ण रणखांब.
बाळकृष्ण रणखांब. ते एका ऑपरेशनच्या याच्यामध्ये गुंतलेल्या होते आणि तिथल्या एका याच गावामधल्या एक डॉक्टर आहेत, महिला डॉक्टर, तरुणी आहेत आणि त्यांची नेमणूक देखील याच गावच्या हॉस्पिटलमध्ये आरोग्य अधिकारी म्हणून आहे. त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांना सांगू लागले का मॅडम मला काहीतरी त्रास होतोय, मला काहीतरी चावशी वाटतंय, मला काहीतरी कोणाला तरी असं पकडूशी वाटतंय आणि ते विचित्र हावभाव करत होते. झालं असं डॉक्टर मॅडमच्या सोबत बाकीच्या नर्स देखील होत्या. डॉक्टर मॅडमला वाटलं की हा व्यक्ती मलाच काहीतरी विचित्र बोलतोय आणि माझ्याकडंच चुकीची अश्लील लैंगिक भावना व्यक्त करतोय, असं त्या डॉक्टर महिलेला, तिचं नाव घेता येणार नाही, त्यांना वाटलं. आणि त्यांनी ही जी सिच्युएशन आहे तर ही त्यांच्या वरिष्ठ जे कोळ काय नाव त्यांचं म्हणले, रणखांब डॉक्टर, त्यांना सांगायला हवं होतं, त्यांनी असं केलं नाही. ह्याच गावात राहणारे त्यांचे काही भाऊबंद नातेवाईक आहेत, त्यांना फोन करून सांगितलं आणि सांगितलं का हा जो इसम आहे, हा जो गावातला पेशंट आहे इथं आलाय आणि मला म्हणतोय का मला तुमच्या गालाला चावशी वाटतं, मला कडकडून पकडूशी वाटतं. आणि हे सगळं फोनवरती कॉन्टॅक्ट झाल्यानंतर हे सगळे ते भाऊबंद हे या ठिकाणी आले आणि त्याला काही एक विचारणा न करता बेदम मारहाण करू लागले. इतकी जबरदस्त मारहाण त्या व्यक्तीला झाली आणि तो म्हणत होता, यांचा पुतण्या 53 वर्षाचा आहे, नाव काय म्हणले त्यांचं बरं?
संजय नवले.
संजय नवले, का मग मला का मारताय, मला का मारताय? परंतु त्याची कोण ऐकून घेणार नव्हतं. इतकी जबरदस्त मारहाण झाली का त्याचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, त्याला गुडघ्याला देखील मारहाण झालेली आहे, पोटाला मारहाण झालेली आहे आणि डोकं फुटलेलं आहे. आणि या ठिकाणी तो रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला होता, मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. वाहन पण त्याचं तिथंच आहे. नंतर त्यांनी कॉन्टॅक्ट केला ह्या पोलिसांना, म्हणजे हे जे ज्या महिला डॉक्टरचे नातेवाईक आहेत त्यांनी पोलिसांना फोन केला का इथं आम्ही एक इसम पकडून ठेवलं आहे, लवकर या. आणि त्यांनी आमच्या डॉक्टर बहिणीची किंवा काय जे आहे ते त्यांची छेड काढलेली आहे, तात्काळ या. इथं वेगळी परिस्थिती निर्माण झाली. जुन्नर पोलीस स्टेशनवर त्यावेळी काही पोलीस आले. पोलीस या ठिकाणी आल्यानंतर पोलिसांनी हा सगळा प्रकार पाहिला, ते रक्त वगैरे पाहिलं. परंतु झालं काय का नंतर हे सगळं त्यांना ह्या डॉक्टरच्या ज्या भाऊबंद आहेत त्यांना कळून चुकलं का हा वेगळंच काहीतरी घडलं, आपण रागाच्या भरात मारले, त्याचा रक्तस्राव झालाय, त्याला फ्रॅक्चर झालेलं आहे आणि तो बेशुद्ध पडलाय. हे जेव्हा कळलं तर त्यांनी बाजू सावरायचा प्रयत्न केला आणि बाजू सावरताना असं सांगितलं का तो कुठून तरी दारू पिऊन आला होता आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंटमध्ये हा त्याला मार लागलाय. हे त्यांच्या चुलत्याला सांगितलं, पत्नीला सांगितलं, हे पुतणे त्या व्यक्तीचे, त्यांनाही संजय नवले यांचे पुतणे हे, त्यांना सांगितलं, घरांना सांगितलं. ती घरची लोकं आली आणि त्यांना बी असं वाटलं की खरंच याला ॲक्सिडेंट झालाय की काय, आणि हे घेऊन गेले त्याला प्राथमिक आपल्या याच्यामध्ये. इथे एक टाका बी मारला असं मला कळलं. नाही मारलं का?
त्या बाकड्यापाशी.
कुणी मारलं ते?
डॉक्टरांनी, बाहेर दवाखान्याच्या बाहेर हा.
मग त्या जेंट्स डॉक्टरनी ते बँडेज देखील त्या ठिकाणी त्याला करण्यात आलं, प्राथमिक उपचार केले, परंतु सिच्युएशन हे झाल्यामुळं त्याला रंग दिला का हा दारू पिऊन आला होता आणि दारूच्या नशेमध्ये याचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे याला अपघात झालाय. त्याला नेलं जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये, तिथं त्याला घेण्यात आलं नाही का घेतलं?
नाही घेतलं, तिथून डायरेक्ट मंचरला पाठवलं.
घेतलं, त्यांनी टाके घातले आणि आम्हाला मग पुढे मंचरला पाठवलं स्कॅन करायला.
बर, आणि तिथून मंचरला गेलं, मंचरवरून त्यांना परत YCM जे रुग्णालय, खाजगी रुग्णालय याला आहे जुन्नरला, तिथे आणण्यात आलं. ते इस्मावर आता जे संजय नवले आहेत, प्रकृती अतिशय त्यांची गंभीर आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आणि 2 दिवसांनी म्हणजे दुसऱ्या दिवशी ते शुद्धीवाले इतकी जबरदस्त मारहाण त्यावेळी त्यांना झालेली होती. झाला असं यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला. ज्यावेळी त्याला शुद्धीवाला संजय नवले, त्यावेळी संजय नवलेंनी घरच्यांना सांगितलं की माझा काही ॲक्सिडेंट झाला नाही, असं असं झालं होतं आणि मला असं असं त्रास होतोय आणि मी गेल्यामुळे त्यांनी मला मारहाण केली, यांच्या पायाखालची भुई सरकली आणि यांना आता परत सांगण्यात आलं होतं की यांना तुमच्या पुतण्याचा अपघात झालेला आहे किंवा काय झालंय, आणि यांनी आपल्या JUNNAR TIMESशी संपर्क साधला. मी अवचर साहेबांना फोन केला होता, पोलीस निरीक्षक काय चाललंय, तर ते म्हणाले की MLC report येऊ द्या, त्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करतो. माणूस म्हणून इथं तो माणूस आहे, त्याचा जबाब घ्यावा लागेल, तो काही येऊ शकत नाही. ते म्हणले की पोलीस स्टेशनवर माणूस पाठवतो आणि त्याचा जबाब घेऊन त्या रितसर कारवाई करूया. परंतु आज त्या घटनेला 24 तास उलटलेत, अद्याप देखील पोलिसांनी दखल घेतलेली नाही आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या घडामोडी झालेल्या आहेत. हे जे डॉक्टर आहेत, महिला डॉक्टर, त्यांचं कुटुंब ह्याच गावातलं राहणार आहे. यांचे काही लोक मोठमोठे अधिकारी आहे, मंत्रालयामध्ये मोठमोठे अधिकारी आहेत आणि पोलीस देखील कारवाई करत नाही. पोलीस तिथं आले होते, त्यांनी पाहिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं CCTV footage आहे. मी ज्यावेळी इथले जे डॉक्टर आहेत, काय नाव त्यांचं मग, रणकाम, त्यांना मी फोन केला, यांच्याकडून नंबर घेतला. त्यांनी असं सांगितलं की असं असं झालंय, हे खरं आहे, मी ऑपरेशन थिएटरमध्ये काम करत होतो, मी आलो तर ही सगळी लोकं होती आणि ते पेशंटला असा मार लागला होता आणि तो पेशंट माझ्याकडे ट्रीटमेंट घ्यायला आला होता आणि त्याला मी पहिलं इंजेक्शनही दिलं होतं आणि ती लक्षणं दिसतील का, तर मी त्यांना असं विचारलं, ते म्हणले होय तसं लक्ष दिसू शकतात. मी त्यांना विचारलं तर मग तुम्हाला त्या डॉक्टरांनी कळवलं होतं का, का असा असा पेशंट आलाय ना तो विचित्र हावभाव किंवा खाजवतोय किंवा काहीतरी बडबड काही चुकीची करतोय, मला चावूशी वाटतं. तर ते म्हणले असं काय मॅडमने मला सांगितलं नाही, पण मॅडमचे नातेवाईक या ठिकाणी होते. मी जेव्हा पाहिलं त्यावेळी पेशंटची अवस्था त्या यांची संजय नवलेंची वाईट होती. त्यांच्यावर मी प्रथम उपचार केले, पण त्या याची लोक डॉक्टरच्या नातेवाईक त्यांना काहीतरी बडबड करत होते. नंतर पोलीस आले, मला काही माहीत नाही. यानंतर मी त्यांना विचारलं, मग तुम्ही पोलिसांना कळवलं का, MLC report दिला का? त्यांनी असं सांगितलं का आम्हाला MLC देता येत नाही ग्रामीण रुग्णालयातून. MLC म्हणजे काय, मेडिकल लिगो केसमध्ये जे काय समजा काय झालं असेल तर जे उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी पोलिसांना कळवायचं असतं एक चिठ्ठी, आणि ते पोलीस येतात हॉस्पिटलमध्ये आणि त्यानंतर ते घेतात आणि जर असा दखलपात्र गुन्हा आहे त्याची नोंद पोलीस स्टेशनला होते.
तर मग झालं असं का पोलीस तर काय मात्र आले नाही आणि ह्या लोकांना फक्त सांगण्यात आलं की असं असं करू करू आणि MLC तुम्ही घेऊन या. आता MLCचा रिपोर्ट हा ग्रामीण रुग्णालयामध्ये कुणी द्यायचा हा प्रश्न निर्माण झाला आहे. तर MLCमध्ये पोलीस म्हणतात की रुग्णांनी यायचं पोलीस स्टेशनला आणि तो गुन्हा दाखल करायचा, पण रुग्ण आहे अवघड कंडिशनमध्ये, त्याच्यावर रेबीजची बी त्याची ट्रीटमेंट सुरू आहे, रेबीजचे प्रतिबंधक म्हणजे नको काय व्हायला म्हणून, आणि ते फ्रॅक्चर झाले तो त्या परिस्थितीत येऊ शकत नाही. तर पोलीस एकतर त्याचा जबाब घ्यायला, फिरत घ्यायला माणूस पण पाठवत नाही, त्यांचा हेड कॉन्स्टेबल किंवा काय अंमलदार, आणि या लोकांनाही उडवडीची उत्तर देतात. खरं तर हे MLCचा रिपोर्ट ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन त्या पोलिसांनी घ्यायला हवा होता, परंतु पोलीस काहीतरी टाळटाळ करतायत हे दिसून येतंय. सारखे ही लोक वारंवार फोन करतायत. मी देखील अवचर साहेबांना फोन केला पण काही घडलं नाही. मी यांच्याकडून नंबर घेऊन इथले जे डॉक्टर आहेत त्यांना फोन केला का तुम्ही ते CCTV footage दाखवाल का? ते म्हटलं यस, आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. परंतु ज्यावेळी हे लोक इथं CCTV footage पाहायला गेले, नक्की काय झालं होतं, तर डॉक्टरांनी ते CCTV दाखवण्यास नकार दिला, आम्ही देऊ शकत नाही. आधी डॉक्टर म्हटले दाखवतो, परंतु नाही म्हटले. ते म्हणले पोलिसांकडून घ्या. ही लोक परत गेली हेलपाटा मारायला पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनवरून यांना हुसकावून दिलं. सांगण्यात आलं का ते इथं आम्ही काय देऊ शकत नाही, तुम्ही तिकडूनच घ्या. नंतर मी यांनी हे सारखे फोन करत होते. नंतर जे कोळमेते नावाच्या ज्या तालुका आरोग्य अधिकारी जे लेडीज डॉक्टर आहेत त्यांच्याशी मी बोललो, त्यांनाही सांगितलं की कसं काय घडलं, तर ते म्हणाले का ते चुकीचं केलेलं आहे डॉक्टरांनी आणि ते त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवायला हवं होतं. जर लक्षणं सांगतोय तर तशी हे करायला होती, जर समजा असं त्याला वाटत होतं मॅडमला काही चुकीचं चाललंय, बाकीचे लोक होती, परंतु त्यांनी हे चुकीचं केलंय असं त्यांच्या बोलण्यावरून आलं. यांनी तक्रार करावा, आम्ही दखल घेऊ, तक्रार केल्याच्या नंतर योग्य ती कारवाई करू असंही सांगितलं. आम्ही त्यांना सांगितलं का काय असं CCTV footage भेटेल का, तर ते म्हणाले तिथून जाऊन तुम्ही मागणी करा, देऊ शकतात ते. परंतु यानंतर काहीच घडलं नाही आणि ही लोकं सारखे वारंवार फोन करतायत. आणि मी ज्या ठिकाणी आहे या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या तिथं आवारामध्ये यांनी मला बोलवले सकाळपासून, आणि आतमध्ये डॉक्टर आहे, आपल्याला काय डॉक्टरांचा चेहरा दाखवायचा नाही किंवा काही त्यांची काही ओळख उघड होईल असं करायचं नाही, पण वस्तुस्थिती जी खरी आहे ती दाखवणं आपलं काम आहे. आणि झाले असं का पोलिसांनी प्रेस नोट देखील दिली पत्रकारांना की असं असं झालंय का डॉक्टरच्या गालाला चावा घेण्याचा मागणी करू लागला, त्यामुळं विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. आणि ह्या लोकांची इतकी इज्जत गेली गावामध्ये. आणि तो 53 एक वर्षाचा आहे, त्याला मुलं बाळं आहेत, आणि तो माणूस म्हणतोय का मी असं करूच शकत नाही, मला हे त्रास होतोय, जाणवतोय. आणि बाकीच्या डॉक्टरांनी ज्या YCM रुग्णालय जुन्नरच्या आम्ही विचारलं अशी तो करू शकतो का, तर ते म्हणले होय असा करू शकतो. ही त्या ज्या याची नवलेंची गाडी आहे, ज्यांना मारहाण झाली, गाडीची अवस्था पहा. हे फवारणी वगैरे करून हा जागणारा माणूस आहे. त्याला आता मी विचारलं काय होता का, ड्रिंक करायची सवय आहे, दारू ते पितात, परंतु याचा अर्थ नाही का ते हे करतात असं ते सांगतायत. आपल्याला कुणाला बाजू घ्यायची नाही. आणि मी जेवढे हे सांगितलं हे सगळं त्या नवलेंनी जे सांगितलंय तेच सांगतोय. ही अवस्था आहे. याच्यामध्ये काय जे आपल्याला फवारणीचं पेट्रोल वगैरे लागत असेल त्या फवारणी यंत्राला ते आहे, कोणती तरी बॅग आहे. आणि त्यांनी मला औषधं असतील बरोबर. आणि त्यांनी सांगितलं मला की ते फवारणी यंत्र तिकडेच कुठेतरी बांधव टाकलेलं आहे आणि ते आहे तसे तळक या ठिकाणी आलेले आहेत आणि या गाडीचा कुठे ॲक्सिडेंट झाला आहे असं काय हे बरोबर आहे? गाडी काय वेगळी दिसते चित्र, इकडे या जवळ या. ही गाडी अशीच आहे का?
अशीच अशीच, कारण त्याच्यावर वाहतूक करायला लागते त्या मशीनची.
काय आणि असंच याच्यावर बसून करतो
असंच असंच असते, असंच असंच गाडीची अशीच आहे पहिल्यापासून. हे कोणालाही कोणीही सांगेल गाडी अशीच आहे त्याची.
मग ते याच्यावरून तर काय ॲक्सिडेंट झाला असं दिसत नाही.
नाही, ॲक्सिडेंटचा विषयच नाही, आहे तशीच आहे गाडी ती.
ते आले, गाडी इथं लावली, दवाखान्यात गेले, वरती दवाखान्यात.
म्हणजे म्हणजे आता याचं हे जे आहे हे पण शाबूत दिसतंय. गाडीची ही जी आहे टाकी ती पण व्यवस्थित दिसती. हे आधीच बांधलेलं आहे, हे काय आता नाही.
त्याच्यावर ते जड मशीन
हा हे असं आहे, हे असं वाहन आहे. आणि हे जे ग्रामीण हा कुठे रक्ताचे डाग, चला दाखवूया.
त्याचे डाग ते तिथे
ही जरा वस्तुस्थिती बघा तुम्ही. आपल्याला काही कुणाला दोषी धरायचं नाही, दोषी आहे का काय आहे ते कोर्टाचं काम आहे. पण ही जी लोक जी वस्तू दाखवतात त्या काम करणं आपलं कर्तव्य आहे. हे इतकं रक्तस्राव हा झालेला आहे, इतकं रक्त झालंय. आणि मी जेव्हा YCM रुग्णालयामध्ये डॉक्टरांना विचारलं का हे असे लक्षणं वगैरे ते डॉग बाईट झाले, ऐका जरा, झाल्याच्या नंतर होऊ शकतात का, त्यांनी सांगितलं की हे नाही होऊ शकतं.
तात्पुरते हे केलेलं त्याच्यावर,
आणि यानंतर या डॉक्टरांनी काहीतरी
तात्पुरते पट्ट्या मारल्या होत्या त्याच्यावर.
पट्ट्या मारल्या होत्या, ते इथंच पडल्यात गळून.
हे सगळं रक्त आहे पूर्ण. इथेच त्यांना उचललं, इथंच पडले होते, इथूनच उचललं गेलंय.
ॲम्ब्युलन्स पण आणली का?
ॲम्ब्युलन्स इथं उभी होती. ज्यावेळेस मी आलो त्या ॲम्ब्युलन्स निघून गेली होती, म्हणजे त्याला टाकलं होतं.
ॲम्ब्युलन्स त्यांनीच आणली
त्यांनीच बोलवली, सगळं त्यांनीच केले, पोलीसही त्यांनीच बोलवलेत, त्यांनीच बोलवलेत.
आणि सांगितलं काय, पोलीस बोलवली.
आणि आम्हाला सांगितलं, गावामध्ये सांगितलं की त्याचा अपघात झाला रोडला, मग त्याची गाडी इथे रोडला झालं तर गाडी तिकडे पाहिजे, आणि त्याला आणलं कुणी मग, हा एक मोठा प्रश्न आहे.
मला पण सरपंच साहेबांचा फोन आला.
एक मिनिट, एक मिनिट. तर ही या स्वरूपाची आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी आतमध्ये होतो, मी खाली मुंडी घालून बसलो होतो, अचानक आले, मारहाण झालं. ह्या जमावाने त्या डॉक्टर महिलेच्या भाऊबंधांनी, नातेवाईकांनी इतकी त्याला मारहाण झाली. काय बंद का ठेवले हे? कुलूप लावले का? कोण आहेत आपण? हे बंद केले का? ओपन नाही होत का? तर बघा इथं एक CCTV camera आहे. म्हणजे CCTV camera तर इथं दिसतोय, बाहेर आहे का CCTV? सगळीकडे आहे का? बघू बरं एक मिनिट.
इथे आतल्या पोर्टमध्ये
कुठे आहे CCTV? बघा इथं एक CCTV camera आहे आणि इकडचं दिसेल असा कोणता CCTV इथं
तिकडून आहे समोरून, त्या पोलवरून आहे असं.
कुठे बोलतो
ते तिकडे येतो बघा.
दिसत नाही हो.
नाही, ते एंट्रन्सला आहे, त्या बाजूला आहे.
नाही नाही, इथलं शो होईल असं कोणता CCTV?
हे काय हा इथे पोर्चमध्ये आहेत, आतमध्ये आहेत.
अहो हा, आपण हे इथलं मागचं नाही दिसणार याच्यात काय झालं. ठीक आहे, तर ही सगळी सिच्युएशन आहे. आता इथल्या ज्या मॅडम आहेत तर त्या इथंच नियुक्तीला आहे, आपण काही दाखवू शकत नाही कारण की हा विषय थोडासा याचा आहे, विनयभंगाचा प्रकार असल्यामुळं CCTV camera आहे. आणि याच ठिकाणी तो कुठं बसला होता तुमचा, तो
इथं कुठंतरी बाकलं होतं
कुठं बसले होते ते? तिकड नका दाखवा इकडं. चला हां,
इथे असतील, इकडे बाहेर असतील, हे इथे बसले असतील.
किंवा इकडं बाहेर आलं.
इथे नाही का CCTV?
नाही,
बर, अरे बर, हा तो CCTV पुढचा शो होतोय.
इथे एक CCTV बघा त्या पोर्चमध्ये.
चला या. तर आता हे इथं हे काम आहे का इथं जर लोक असेल म्हणजे बंद असले तर एखाद्या पेशंटला हॉटेल बंद आहे दवाखाना, ठीक आहे, OPDचा टायमिंग ठराविक आहे, परंतु असा बंद ठेवणं हे कायद्याच्या विरुद्ध आहे. आता आपण आलो होतो त्यावेळी बंद होतं, एखादा पेशंट आला कुठं कोणाचा ॲक्सिडेंट झाला तर सर्वप्रथम प्रथम उपचार करायला इथं आणलं जातं, पण जर बंद दिसलं तर कोण येणार आहे का, डॉक्टर आहे का नाही हाच प्रश्न पडेल. ठीक आहे, एनिवे, परंतु ही वस्तुस्थिती आहे ती दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि ही लोक 2 दिवसापासून सातत्याने जा पोलीस स्टेशनला, जा तिकडं दवाखान्यामध्ये, जा इकडं, जा त्या तिथं तो पेशंट उपचार घेतोय, तिथं नातेवाईकांनी थांबायचं का इकडं पोलिसांकडे हेलपाटे मारायचे. पोलीस म्हणतात की MLC तुम्ही आणून द्या, MLC आणायचं काम पोलिसांचं आहे की डॉक्टरनी कामधंदा सोडून पोलीस स्टेशनला जाऊन MLC द्यायचा हा प्रश्न आहे. नंतर सांगितलं जातं का जो आता तिथं त्याला उठता येत नाही, त्याला त्याची दैनंदिन करता येत नाही, लघवी संडास वगैरे जागे होय, त्या पेशंटनी यायचं, यांना असं वाटतं का पोलीस स्टेशनला. तसं जर असेल इच्छा साहेबांची तर ती बी पूर्ण करता येईल,
साहेब बोलतात की तुमचा जो आहे संजय नवले माझे चुलते, त्यांना स्ट्रेचरवरती घेऊन या पोलीस स्टेशनला.
मग आणता येईल ना.
आम्ही कंप्लेंट करायला गेलो तर ते बोलतात चला तुम्ही जा इथून, काय असेल ते बघू. डायरेक्ट या भाषेत 2 दिवस 3 दिवस आणि असंच चालू आहे.
म्हणजे ही या JUNNAR पोलिसांची ही व्यथा आहे आणि यांना वाटतं का बाबा चाललंय चाललंय प्रेमाने चाललंय
आम्ही CCTVसाठी त्यांच्याकडे मागणी पण केली, घेऊन गेलो तर ते बोलले तुम्हाला याचा अधिकार नाही का, तर फक्त आम्हाला बघू द्या तुम्ही आणली का नाही CCTV तिथनं. ते बोलतात की तुम्हाला याचा अधिकार नाही, तुम्ही चला बाहेर, तुमचा पेशंट बरा होईल त्या टायमाला तुम्ही स्ट्रेचरवरती घेऊन या पोलीस स्टेशनला, तेव्हा तुमचा दावा दाखल करू.
असं कोणते पोलीस बोलले?
आपले अवचर साहेब.
तुम्ही होते का साक्षीदार?
हे स्वतः मी बरोबरच आहे त्यांच्या या सगळ्या या घटनाक्रमामध्ये.
हे काय होतं, कारण की ज्यावेळी कोणती यंत्रणा आहे ती दखल घेत नाही, कोणतरी मोठे अधिकारी आहे, त्यांचे भाऊबंद कोणतरी मंत्रालयामध्ये मोठे अधिकारी आहे, त्यांची पॉवर जास्त आहे म्हणून पोलीस दखल घेत नाहीत का, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि समजा जर त्या व्यक्तीने विनयभंग केला आहे तर त्या CCTV footage द्यायला हरकत काय? त्या लोकांना दाखवा, नाही तुम्हाला कोणाला दाखवायचं तर नुसतं पाहून तर द्या, त्यांचा गैरसमज तरी दूर होईल. त्याचा खरोखर ॲक्सिडेंट झाला होता का, त्याला मारहाण झाली, खरंच त्यांनी गालाचा चावा घेण्याचा प्रयत्न केला होता का, तसं काय बोलला होता का, नक्की सिच्युएशन काय आहे? मी देखील इथल्या डॉक्टरांशी बोललो का ते सुद्धा म्हणाले का ही असं करायला नव्हतं हवं, परंतु हे सगळे इथलेच हे जे डॉक्टर ह्याच गावातले आहेत आणि ह्याच गावामध्ये यांची नियुक्ती आहेत. मला त्यांच्या डिग्रीबद्दल, त्यांच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल बोलायचा अधिकार नाही. डॉक्टर आहेत, खूप चांगले मार्क्स असतील त्यांना, परंतु दुसऱ्याचा असा जीव घेणा प्रकार करायचा त्यांना अधिकार नाही. कोणताही पेशंट आला तर समजून घ्या, आमच्या डोळ्यात देखत होतात. काही काही पेशंट डॉक्टर मारतात, कारण की त्यांची ते तशी आजारपणामुळे झालेली हे असते, म्हणून काय असं कोण करत नाही. आणि त्याला मारहाण जीवघेणी होऊन तर होऊन तुम्ही त्याचा बनाव रचलाय की ॲक्सिडेंटचा, नंतर त्याच्यावरच विनयभंगाचा गुन्हा केलाय, नंतर पेपरला बातम्या दिल्यात आणि आज तो व्यक्ती आहे त्याला कोणीच दाद देत नाही. आणि स्ट्रेचरवर आणायचा का पेशंट असा प्रश्न तयार झालाय. मग न्यायचं का स्ट्रेचरवर?
मग आता विलाज नाही, जर ते घेतच नाही तर मग काय करायचं, आपण काय करू शकतो यापेक्षा वेगळं? तक्रार तर त्यांनी घेतलीच पाहिजे. आज 3 दिवस आम्ही हेलपाटे मारतोय. काल संध्याकाळी शेवट 5:30 वाजेपर्यंत त्यांना कॉल केला, त्यांनी कॉल रिसीव्ह नाही केला. मी मीटिंगमध्ये आहे, अमुक आहे तमुक आहे, ते जागेवरच होते. मी एक माणूस पाठवला, म्हटलं बघ आहेत का, तर ते बोलले ते मोबाईल पाहतात ऑफिसमध्ये.
अवचर साहेब का तुम्हाला काय म्हणतात?
अवचर साहेब मला म्हटले मी मीटिंगमध्ये, मी 3दा कॉल केला आहे. 12:30 वाजता बोलले आम्ही माणूस पाठवतो. 12:30 ते संध्याकाळी मी 5:30 वाजता फोन केला आहे. 5:30 वाजेपर्यंत आले नाही.
का असं करत असतील ते?
काय आता ते कशाच्या दबावाखाली करतात का काय करतात, किंवा त्यांना काय सांगितलं कोणी असेल त्या पद्धतीत ते काम चालू आहे. आमची तक्रार त्यांना घ्यायला काहीच हरकत नाही. आज पेशंट शुद्धीवर आल्यावर आम्ही तक्रार द्यायला गेलोय, तेव्हापासून ते आज 3 दिवस झाले, आज चौथा दिवस आहे, ते टाळाटाळच चालू आहे त्यांची. आम्ही फुटेज मागतोय, फुटेज पण देत नाही, काहीच नाही. एकंदर हा सगळा असा प्रकार चालू आहे.
सहन करायचं?
सहन कसं करणार? आम्हाला सत्य परिस्थिती समोर आली पाहिजे. आमची आज सुद्धा तीच मागणी आहे. नेमकं कोण याच्यामध्ये दोषी आहे हे आम्हाला कळलं ना तर ठीक आहे. आमचा जर पुतण्या त्याने हे कृत्य केलं असेल तर 100% तो गुन्हेगार, त्याला जी शिक्षा होईल त्याकरता आम्ही त्याला राजी करू, पाठवून देऊ, हरकत नाही.
पोलीस काय म्हणतात? इलेक्शन सुरू आहे.
हां, पोलीस म्हणतात इलेक्शन पिरियड आहे ना, आम्हाला हे करता येत नाहीत. काल मी गेलो असताना अवचर साहेब बोलले, मी 12:30 वाजता गेलो, भेटलो, ते बोलले मी आमचे कर्मचारी पाठवतो. त्यानंतर परत एकदा गेलो तर ते बोलले ते जरा बाहेर गेलेले, ते आल्यावर पाठवतो, अशीच कारणं देतात. आणि सरळ मग आम्हाला तिथून म्हणतो, तुम्ही निघून जा, थांबू नका.
मला तर असं ऐकायला मिळालं का पोलीस म्हणतात तोच पेशंट दारू पिऊन गेला होता, म्हणजे तुमचा माणूस.
अहो मग हे त्यांनी पहिलंच बोलायचं ना. आता कालपासून त्यांनी ही सुरुवात केलेली आहे की दारू पिऊन गेलो तर आम्ही मान्य करतो तो दारू पितोय, 100% खरं आहे, त्याबद्दल वाद नाही. परंतु दारू पिल्यानंतर आज गावामध्ये स्थानिक पातळीवर कुठेही चौकशी करा, त्या माणसाने आजपर्यंत कुणा महिलाशी कोणता असं संशयात किंवा असं काही गलिच्छ प्रकार केला असेल असं सगळ्या लोकांना विचारा, सगळे लोक म्हणतात तो करूच शकत नाही. आणि ह्या दवाखान्यामध्ये 10-15 दिवसाला प्रॅक्टिकली तो येत असतो. त्याच्या पायाला त्या युरिक ॲसिडचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तो उपचाराकरता येतो. इथल्या कर्मचाऱ्यांशी सुद्धा त्याचे एकदम व्यवस्थित संबंध आहेत. आता ज्या दिवशी घटना घडली ते सगळे कर्मचारी आणि जे काय असतील डॉक्टर, त्यांची जबानी त्यांनी नेलेली आहे, काय आहे त्याच्यामध्ये खरं खोटं आम्हाला माहीत नाही, आम्हाला तेच हवं आहे, त्याकरता आमचा प्रयत्न चालू आहे. आमचा पुतण्या दोषी असेल तर आमची तयारी आहे, परंतु जर या गुन्ह्यामध्ये, या घटनेमध्ये जर समोरचे दोषी असतील तर त्यांना शिक्षा व्हावी ही आमची विनंती आहे.
का नाही करत ऍक्शन? का अशी उडवउडवी करतात पोलीस?
ॲक्शन आता कशाचा तरी दबावपोटी चाललंय का काय चाललंय?
हा ठीक आहे, आता मला पण काही गोष्टी बोलता येत नाही. खूप दबाव आहे आमच्यावर देखील दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता का ती बातमी बंद करा वगैरे, आम्ही आमके साहेब आहे तमके साहेब आहे. त्यांना मी प्रेमाने सांगितलं का साहेब तुमची जी काय आहे वस्तुस्थिती ती मांडा, जे काय आहे ते दाखवा, तुमचं काय म्हणणं आहे तेही घेऊ, परंतु अशी बातमी डिलीट करता येणार नाही. आणि मलाच एकतर सहन झालं नाही, इतका परिस्थिती इतकी बेकार आहे आणि ते रक्ताचा थारोळ साचतंय तिथं, आणि एवढं होऊन होऊन सांगतात का तो ॲक्सिडेंट होऊन आलाय. आणि पोलीस पण आले होते, मला कळलं. पोलिसांनी पाहिलं का ती सिच्युएशन?
पाहिलं, त्यांनीच गाडीमध्ये उचलून ठेवलं असं मला कळलंय. म्हणजे त्यावेळेस आम्हाला कळलं, आम्ही उशिराने आलोय.
कोणते पोलीस आले होते?
काहीच माहीत नाही कोण आलं कोण गेलं, काहीच नाही.
त्यांनीच बोलवलं होतं.
त्यांनीच आम्ही कुणी बोलवलेलं नाही पोलीस स्टेशनला.
या हो ताई जरा या, तुम्ही त्यांच्या पत्नी आहेत ना संजय नवलेंच्या? काय काय वाटतं आता हे बघून? पहिलं तर सांगितलं ऍक्सिडेंट झालाय,
हो, आम्हाला असंच सांगितलं का ॲक्सिडेंट झालाय म्हणून. मग आम्ही इथं आलो तर इथं पाहिलं तर इथं ते पडलेले होते.
रक्ताच्या थारोळ्यात
मग आता
रक्त. मग आता काय आम्हाला काय जे खरं असेल ते आम्हाला त्यांनी सगळं सांगावं.
मग तुमच्या पतींनी काय त्या महिला डॉक्टरचं कृत्य करायचा प्रयत्न केला काय म्हणले?
नाही, असं नाही ते करणार, कारण ते काय येतातच इथं ना.
दवाखान्यात दर आठवड्याला ते येतात इथं.
आठवड्याला असतात ते, नेहमी इथं असतात काय असं.
ते असे करतील असं कोणाला पण वाटत नाही.
ही सिच्युएशन आहे जुन्नर तालुका, विशेषतः जुन्नर पोलीस स्टेशनच्या अंडरची. खूप तक्रारी येतात. ठीक आहे, आम्ही पण सहकार्य करतो, परंतु हे अति होते, खूप खूप गोष्टी होतात, याच्यापेक्षा अतिरेकीपणा चालू असतो. काही गोष्टी उघड केल्या तर खूप अडचणी काही अधिकाऱ्यांना होतील.
परंतु एक तिथलं दाखवा तुम्ही पुन्हा, ते रक्त त्या ह्याला पण लागलेलं आहे. हे बघा रक्त, या इथं पण रक्त आहे. या रक्तावरून तुम्हाला अंदाज येईल आणि त्या माणसाची अवस्था खरी काय आहे ती पाहिल्यावर अंदाज येईल. आणि ह्या लोकशाहीमध्ये पैसा वशिला हाच जिंकतोय हे दिसतंय. पोलीस फक्त नावाला आहेत का? का पोलीस गुन्हेगारांसाठी आहेत की त्याला वाचवण्यासाठी एक, हेच समजत नाही. आणि पोलीस का कारवाई करत नाही? तुम्ही सांगताय निवडणुकीचं काम आहे, परंतु विनयभंगाचा गुन्हा तात्काळ तुम्ही दाखल करून घेताय आणि ह्या व्यक्तीला इतकी जबर मारहाण झाली आणि याचा गुन्हा करायला ही टाळाटाळ करतायत. आणि ही खूप शोकांतिका आहे. या लोकांच्या पाठीमागं कोण नाही. मी पाहिले इथले काही प्रतिष्ठित नागरिक आले होते, मी नाव नाही घेणार, ते समाजामध्ये खूप ताटमानेने राहतात, सफेद कपडे घालतात, परंतु त्यांनी देखील आम्ही काही बोलणार नाही, झाले घटना आहे, परंतु हे असं करून ठीक आहे, मला काही त्यांचं हे करायचं नाही, त्यांची काही मजबुरी असेल, मतांचे गणित असेल, परंतु सर्वसामान्य ह्या लोकांवरती हा जो त्या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे याच्याला कुठेतरी हे मिळावं. DSP साहेब किंवा SP साहेब लक्ष घाला, अतिशय भंगार कारभार आहे खालचा, हे पाहत आहे तुम्ही. आणि लोक खोटं बोलत नाही. मी अनेक अधिकाऱ्यांशी बोललो. आता काही लोक असं म्हणत होते का ते लक्षण दिसले कशावरून. मी त्या YCM रुग्णालयातल्या डॉक्टरांशी बोललो, अजून काही माझ्या ओळखीचे परिचय डॉक्टर म्हणलो असं होऊ शकतं का? नक्कीच होऊ शकतं. त्यांनी दुजोरा दिला. इव्हन मला रेकॉर्डिंग पण नका काय डॉक्टरांच्या व्हायरल करायला लावू, ते सुद्धा काय म्हणले ते पण येईल. माझी विनंती आहे की याच्यामध्ये त्वरित दखल घ्यावी आणि याच्यावर गुन्हा दाखल करावा. जर काय गुन्हा नाही दाखल झाला तर हे काय अजून 8-10 दिवस अन्याय झाला म्हणून रडतील, एक दबले जातील, पिसतील, यांचा विश्वास उडल आणि बाकीचे लोक तरी कशाला येतील ना पोलीस स्टेशनमध्ये. तसं सांगा तरी का बाबा नाही आम्ही दखल घेत, आम्हाला फक्त काही लोकांचंच मर्जी राखायची, असं तरी सांगू टाकावं, जेणेकरून पोलीस कशालाही नागरिक वेळ यांचा नातेवाईक पेशंटला बघायचं का पोलीस स्टेशनला जायचं, वेळ खर्च केलेला असं वाटतंय. काय जास्त काय बोलत नाही, बोललं तर मिरच्या अनेक झोमतील आणि पुरावे पण मग मला विनाकारण मग अजून बाहेर आणावं लागतील. ठीक आहे, धन्यवाद. JUNNAR TIMES पाहत राहा. वरिष्ठ अधिकाऱ्यांनो हात जोडून विनंती, या व्यक्तीला न्याय द्या. हा जर दोषी असेल शिक्षा करा, जास्तीत जास्त चांगले पुरावे करून चार्जशीट या नवलेंच्या विरोधात दाखल करा. परंतु जर ते हे चुकीचं असेल, त्याला खरंच मारहाण झाली असेल, खरंच त्याच्यावर काय झालं असेल, खरंच त्याचा बहाणा केला असेल ॲक्सिडेंटचा, खरंच त्याचा इतक्या विनयभंगाचे खोटी तक्रार असेल, तर ह्या सर्वांवर नक्कीच कारवाई करा. पाहत राहा JUNNAR TIMES, येणेरे गाव जुन्नर.